नमस्कार, माझ्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण methichi bhaji बनवणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. methichi bhaji बनवण्यासाठी साहित्य: मेथी एक जुडी, शेंगदाणे, हिरव्या मिरच्या, लसूण आणि जिरे. methichi bhaji आपण एकदम ताजी अशी हिरवीगार आणलेली आहे. आता आपण भाजी निवडून घेऊया. आपली आता भाजी निवडून झालेली आहे. आता आपल्याला निवडलेली भाजी धुवून घ्यायची आहे. मी आता मी एका भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे, त्या पाण्यामध्ये भाजी टाकली आणि असं जास्त पाणी टाकून भाजी धुवून घ्या, म्हणजे तळाला माती राहते भाजीमधली. भाजी आता आपण धुवून जा काढून घेऊया पाण्यामधून. किती त्या भांड्यामध्ये गाळ राहिलेला आहे. methichi bhaji धुवून घेतलेली आहे, पाणी नितळलं सगळं. आता आपण त्यासाठी लसूण घेतला आहे, जिरे घेतलेत, मिरची घेतली आहे. आता हे आपण लसूण ह्याच्यामध्ये बारीक करून घेऊया. आपला आता लसूण सगळा बारीक झाला आहे, आता काढून घेऊया आपण. मिरची कापून घेऊया. आपली आता मिरची कापून झालेली आहे. आता आपण आपण आता कढई गरम केली आहे. आता तेल टाकूया. तेल गरम झाल्यावर आपण त्याच्यामध्ये लसूण टाकूया, जिरे टाकूया आणि मिरची टाकूया. हे चांगलं तेलामध्ये भाजून घेऊया.
असं हे चांगले जिरे आणि लसूण लाल होईपर्यंत असं भाजून घ्या, म्हणजे चव छान लागते. आता आपण मेथी टाकूया. पूर्ण नितळून मेथी घेतलेली आहे. आणि अशी हळू हलवा. हे लसूण मिरची वगैरे आहे ते सगळं तेल जिरं वगैरे वरती आले पाहिजे असं. हे असं मिक्स करून घ्या. भाजी आता तेलामध्ये आपण अशी परतून घेतलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये मीठ टाकूया, चवीनुसार मीठ आणि शेंगदाण्याचे कूट जाड जाड असं टाका, थोडं जाड जाड करा.
केवळ शेंगदाणे.
आणि असं थोडं हलवा.
मिक्स.
हे असं सगळं हे मिक्स करा, मीठ आणि शेंगदाण्याचे कूट. जाड जाड कूट असल्यानंतर भाजी चवीला छान लागते. आणि पाच मिनटं अशीच झाकून ठेवूया आपण.
शिजण्यासाठी शिजण्यासाठी.
आपण आता भाजी खोलून बघूया. आता पाणी पूर्ण आटलेलं आहे, भाजीला आपल्या तेल सुटलेलं आहे. भाजी तयार तयार झाली आहे पूर्ण, एकदम सुंदर. जाड जाड कूट टाकल्यामुळे भाजी चवीला छान लागते. कूट थोडंसं शेंगदाण्याचं जाड टाकायचं आणि अशी भाजी अशी साईडला अशी करून पूर्ण तेल सोडेपर्यंत भाजी भाजून घ्यायची. मग भाजी खूप सुंदर लागते चवीला. अशी करून बघा तुम्ही. आपली भाजी आता तयार झालेली आहे, पूर्ण पाणी आटून झाले. आता आपण भाजी काढून घेऊया प्लेटमध्ये. आपली भाजी हिरवीगार तयार झालेली आहे, तर तुम्ही करून बघा आणि कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.